नमस्कार, loksatta live मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील विधान परिषदेच्या 6 जागांसाठी 19 नोव्हेंबरला मतदान झाले होते. त्याचे निकाल आज लागले आहेत. एकूण 6 जागांपैकी 2 जागेवर भाजप, 2 जागेवर काँग्रेस आणि प्रत्येकी एका जागेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी विजयी झाले आहेत. या निवडणुकीचा एकूण राजकारणावर काय परिणाम होणार आहे, कारण नोटाबंदी निर्णयाच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक झाली होती, तर त्यासंबंधी आपल्यासोबत माहिती देण्यासाठी हजर आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संतोष प्रधान सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या निवडणुकीचा नेमका अर्थ काय आहे, या निकालाचा नेमका अर्थ काय आहे. संतोष सर, तुम्ही या निकालाचं विश्लेषण कसं कराल?
हा निकाल म्हणजे धनशक्तीचा विजय आहे, हे एका ओळीचं त्याचं उत्तर आहे. पैशाचा हा सर्व खेळ होता. <clears throat> तू मगाशी म्हणला त्याप्रमाणे नोटाबंदीच्या पार्श्वभूमीवर ही जी इलेक्शन झाली होती, तर नोटाबंदीचा फारसा काही इम्पॅक्ट झालेला दिसत नाही. कारण यवतमाळमध्ये जो निवडून आले शिवसेने तानाजी सावंत हे मूळचे करमाळ्याचे, त्यांचं कार्यक्षेत्र हे उस्मानाबाद आणि ते शिवसेनेने त्यांना यवतमाळमध्ये पाठवलं आणि ते निवडून आले तिकडे. आणि नुसते निवडून नाही आले तर 348 मतं विक्रमी मतं त्यांना मिळालेली आहेत तिकडे. त्यामुळे सर्वच पक्षांची मतं त्यांच्या खिशात गेलेली हे लक्षात आलेलं आहे. सातारा सांगलीमध्ये राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं, बहुमत होतं, तरी काँग्रेसचे माजी मंत्री पतंगराव कदम यांचे बंधू मोहनराव कदम हे निवडून आले. आता मोहनराव हे कसे निवडून आले हे वेगळं सांगण्याची गरजच नाही, कारण राष्ट्रवादीने हा पैशाचा खेळ झाल्याचा आरोप केलेलाच आहे या पार्श्वभूमीवर. जळगावमध्ये पण निवडून आलेले आहेत ते भाजपचे, भाजपने सीट कायम राखली असेल, चंदूभाई पटेल नावाचे बिल्डर निवडून आलेले आहेत, त्यांचा भाजपशी काडीमात्र संबंध नव्हता. म्हणजे भाजपचे सक्रिय सदस्य नसलेले चंदूभाई पटेल यांना पक्षाने उमेदवारी दिल्याबद्दल एकनाथ खडसेंनी नाराजी व्यक्त केली होती, पण त्या चंदूभाई पटेल हे निवडून आले. ते कसे निवडून आले, काय आले हे वेगळं सांगण्याची गरजच नाही आहे. भंडारा गोंदियामध्ये तर फारच मोठी रोमहर्षक लढाई होती, कारण प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीचे सर्वसर्व शरद पवारांच्या अगदी निकटवर्ती प्रफुल्ल पटेल यांची उजव्या हात समजणारे रमेश जैन हे तिसऱ्यांदा तिकडे रिंगणात होते. त्यांच्याविरोधात काँग्रेसचे गोपाळ अगरवाल यांनी आपल्या मुलाला उभं केलं होतं आणि मुख्यमंत्र्यांचे खास विश्वासातले परिणय फुके म्हणून जे आहेत नागपूरमध्ये नगरसेवक, त्यांना जेव्हा मुख्यमंत्र्यांनी भंडारा गोंदियामध्ये उभं केलं तेव्हाच निकाल काय लागेल हे कळणं अपेक्षित होतं. आणि तिथेही मोठ्या प्रमाणात पैशाचा खेळ झाला, पण तिथे राष्ट्रवादी आणि प्रफुल्ल पटेल आणि गोपाळ अगरवाल या दोघांमधल्या भांडणामध्ये अगरवालांनी दुसऱ्या पसंतीची मतं ही BJPकडे ट्रान्सफर केली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे जे विश्वासातले जे सहकारी आहेत परिणय फुके नागपूरचे नगरसेवक, ते भंडारा आणि गोंदियामध्ये निवडून आलेले आहेत. तसं नांदेडमध्ये अशोक चव्हाणांनी आपली जागा कायम राखली, म्हणजे त्यांचा उमेदवार राजूकर निवडून आले असेल तरी मतदाक्य त्यांचं घटलेलं आहे तिकडे. तिकडेही जे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीने जे एकत्रित उमेदवार उभे केले होते, माजी निवृत्त एक्साईज कमिशनर, त्यांना 200पेक्षा जास्त मतं मिळालेली आहेत. तर हा एकूणच सगळा हा जो निकाल आहे हा पैशाचा खेळ झालेला आहे.
विधान परिषद निवडणुकीमध्ये राज्यसभेच्या निवडणुकांमध्ये खुल्या मतदान पद्धतीची पद्धत जी सुरू केली तीच विधान परिषदेमध्ये खरी यायला पाहिजे. त्याचं असं असतं की राज्यसभेमध्ये तुम्हाला मतदान करताना मतपत्रिका ही पक्षाच्या व्हीपला दाखवायला लागते प्रतोदाला. विधान परिषदेमध्ये गुप्त मतदान पद्धत आहे, त्यामुळे कोणी कुठे मतदान केलं हे कळत नाही. 2003मध्ये वाजपेयी सरकार जेव्हा होतं तेव्हा घटनादुरुस्ती केली होती आणि राज्यसभेसाठी ही खुल्या मतदान पद्धतीची स्वीकार केला होता. अजून तो विधान परिषदेत झालेला नाही आहे. आणि प्रत्येक विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये हा पैशाचा खेळ होतो, घोडेबाजार होतो, कोट्यवधी रुपये खर्च होतात, प्रत्येक वेळेला चर्चा होते आणि त्यातनं काहीच निष्पन्न होत नाही. परत प्रत्येक वेळेला एरिया माझ्या मागला असतं, पुढच्या निवडणुकीच्या हीच चर्चा होते. आणि आता हा जी इलेक्शन बघितली, ह्याच्या अगोदर गेल्या वर्षी कोल्हापूरमध्ये निवडणूक झाली, तिथे हाच असाच पैशाचा खेळ झाला. तिथे तर सतेज पाटील आणि महादेवराव महाडिक हे तर दोघं दिग्गज उमेदवार उभे होते. आणि अशी चर्चा आहे, खरं खोटं माहीत नाही, पण 40 कोटीच्या आसपास खर्च झाल्याची तिकडे चर्चा आहे. ठाण्यामध्ये तोच खेळ झाला, वसंत डावखरे आणि रवींद्र फाटक यांच्यात लढाई झाली, तिथे मोठ्या प्रमाणात पैशाचा खेळ झाला होता. बुलढाण्यामध्ये पैशाचा खेळ झाला. सर्वत्र हा पैशाचा खेळ होतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पैशाचा खेळ हाच झालेला आहे. आणि आता आज हे परत झालेलं आहे. यवतमाळमध्ये जे तानाजी सावंत निवडून आले, हे कुठे क्षेत्र कार्यक्षेत्र त्यांचा जिल्ह्याशीच काही संबंध नाही, पण ते दुसऱ्या जिल्ह्यातनं बाहेर जाऊन ते निवडून येतात, ह्याच्यावरनं हे निष्पन्न होतं आहे. आणि नोटाबंदीमुळे नोटांचा जो परिणाम झाला असेल, काय झाला असेल, पण काय दुसऱ्या पद्धतीने त्यांना आश्वासन दिले असतील, त्यांना काय पर्यायी त्यांना दिली असेल, काही अशी चर्चा की सोन्याची नाणी वाटण्यात आली, जे काय झालं असेल ते झालं असेल, पण नोटाबंदीचा काय फारसा तू म्हणा तसं काय परिणाम झालेला दिसत नाही आहे. आणि एकूण पैशाचा खेळ आहे, लक्ष्मी दर्शनामुळेच ही निवडणूक गाजली.
एकूणच आपण बघतोय की नोटाबंदीचा याला फारसा फटका या निवडणुकीवर किंवा परिणाम या निवडणुकीमध्ये झाला नसला तरी पण हा संपूर्ण पैशाचा खेळ आहे यातून वारंवार स्पष्ट होत आहे. अधिक बातम्यांसाठी तुम्ही भेट द्या loksatta.comला.